नमस्कार दर्शको, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुती असेल, महायुतीचे घटक पक्ष असतील, महाविकास आघाडी असेल, महाविकास आघाडीचे घटक पक्ष असतील, हे एकसंघ राहतील का आणि ते एकत्र लढतील का? महायुतीचे जे घटक पक्ष आहेत ते एकत्र लढतील का हे बघावं लागेल. महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत ते एकत्र येतील आणि लढतील हे बघावं लागेल आणि येणाऱ्या काही दिवसात हे चित्र सुद्धा स्पष्ट होईल आणि लवकरच राज्यात आचारसंहिता लागण्याची चिन्ह दिसत आहेत. मात्र मिरज तालुक्याचा एकंदरीत जर विचार केला तर मिरज तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गटांसाठी आणि बावीस पंचायत समिती गणांसाठी जी निवडणूक होणार आहे आणि याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुतीचा जो एक घटक पक्ष आहे म्हणजेच जनसुराज्य शक्ती पक्ष, या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम हे काय निर्णय घेतील, ते किती जागांवर आपली पकड दाखवतील हे बघणं गरजेचं आहे. कारण गेल्या वर्षभराचा जर विचार केला तर जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये जे इनकमिंग झालं, जे कार्यकर्ते आले ते पाहता मिरज तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गटामध्ये कमीत कमी चार ते पाच ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष दावा करू शकते असं एकंदरीत चित्र आता दिसतंय. पंचायत समितीच्या बावीस गणामध्ये बारा ते तेरा ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्ष मागणी करू शकते, त्यांचं प्राबल्य तिथं आहे असं त्यांचे नेते वारंवार सांगत आहेत, चर्चा करत आहेत. मात्र गेल्या वर्षभरातील इन्कमिंग पाहता बेडगचे माननीय अमरसिंहदादा पाटील आणि माननीय कैलासदादा पाटील, तसेच आरगेचे एस आर बापू पाटील, शिपूरचे शिवाजीराव महाडिक, भारत कुंडले, तसेच अरविंद पाटील सोनीचे हे जे कार्यकर्ते आहेत या कार्यकर्त्यांच्यावर जनसुराज्य पक्षाची मिरज पूर्व भागातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये खरी भिस्त असेल. आणि ही जी भिस्त आहे, ही जी पकड आहे या नेत्यांची, ती ज्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये अतिशय चांगली पकड आहे. जनसुराज्य पक्ष जिल्हा परिषदेच्या कोणत्या जागा मागू शकते मिरज तालुक्यातील अकरा जिल्हा परिषद गटामधील, तर त्याच्यामध्ये बेडग आहे, आरग आहे, एरंडोली आहे, मालगाव आहे आणि भोसे आहे. या पाच जागा ते मागतील असं एकंदरीत चित्र, एकंदरीत चर्चा आता चालू आहे.
मात्र जनसुराज्य पक्षाला यातील जागा द्याव्या लागतील हे निश्चित आहे. महायुतीचा एक घटक पक्ष जनसुराज्य शक्ती पक्ष या पाच जागांवर आपली दावेदारी दाखवतो. त्याच्यामध्ये बेडग, आरग, एरंडोली, मालगाव आणि भोसे या जिल्हा परिषद गटांचा समावेश आहे. त्याचबरोबर पंचायत समितीचे या जिल्हा परिषद गटातील जे गण आहेत त्याच्यावर सुद्धा ते आपली हुकूमत सांगता आहेत की आमच्याकडं तयार आहेत जागा आणि आम्ही त्या सीट लढवतोय, असं त्यांच्या नेत्यांच्याकडून काही प्रमाणात सूर येतोय. म्हणजे भाजपाच्या अंतर्गत जरी आता कोणतेही कलह नसले, कोणतेही वाद नसले किंवा काही ठिकाणी थोडी रस्सीखेच जरी असली तरी सुद्धा जनसुराज्य शक्ती पक्ष सुद्धा याच्यामध्ये दावा करत आहे. आणि जनसुराज्य शक्ती पक्षाला अकरा जिल्हा परिषद गट आणि बावीस पंचायत समितीच्या गणामधील कोणत्या जागा जातात हा येणारा काळ ठरवेल. मात्र जनसुराज्य पक्षाची खरी भिस्त जी माननीय समितदादा कदम जे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांची जी मिरज पूर्व भागातील भिस्त असणार आहे ती म्हणजे माननीय अमरसिंह दादा पाटील, माननीय कैलासदादा पाटील, एस आर बापू पाटील, भारत कुंडले, शिवाजीराव महाडिक आणि अरविंद पाटील यांच्यावर ही खरी भिस्त असणार आहे. कार्यकर्ते सज्ज आहेत. युवा वर्ग मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये युवा वर्गानं प्रवेश केलेला आहे. दोन नंबर फळीतील जे कार्यकर्ते आहेत त्यांनी सुद्धा फार मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेला आहे. अनेक असंख्य शेकडो हजारो कार्यकर्ते जनसुराज्य पक्षाशी जोडले गेलेले आहेत गेल्या वर्षभरामध्ये आणि त्यांचं जे नेतृत्व आहे माननीय समितदादा कदम हे या नेत्यांना बळ देतील आणि महायुतीत आपली आपला हिस्सा जो आहे मिरज पूर्व भागात, जो मिरज जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणामध्ये तो आपल्या कार्यकर्त्यांना ते देतील हे आता तरी निश्चित आहे. कारण निवडणूक थोड्याच दिवसावरती आहे, आचारसंहिता लागेल, काही बैठका सुद्धा सुप्त चालू आहेत आणि त्याच्यामध्ये महायुती अंतर्गत कोणत्या घटक पक्षांना किती जागा द्यायच्या, कोणाचं प्राबल्य किती आहे याचे सर्वे सुद्धा चालू आहेत. त्यामुळं या जागा कोणाला जातात हे बघणं सद्यस्थितीला फार महत्त्वाचं आहे. असेच आपण व्हिडिओ बनवणार आहोत. आज आपण जनसुराज्य शक्ती पक्षाविषयी थोडं बोललो आणि चर्चा केली. जे समाज मनाचं चित्र आहे ते आपणाला LEAD MAHARASHTRA न्यूज या चॅनलवरती दिसेल. जो समाजात विषय रंगतो, चार चौघात रंगतो, कट्ट्यावरती गप्पा रंगतात, चौका चौकात गप्पा रंगतात, तोच विषय आपण LEAD MAHARASHTRA न्यूज या चॅनलच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक दोन हजार पंचवीस चे कव्हरेज आपण मांडणार आहोत आणि तेही सडेतोड.